सांगली प्रभाग क्रमांक 14मध्ये माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांच्या मागणीनुसार मनपा शाळा क्रमांक 2मध्ये स्वच्छता करण्यात आली आहे. सांगली प्रभाग क्रमांक 14 येथील गावभागमधील शाळा क्रमांक 2 ही गेल्या एक वर्षांपासून बंद आहे. त्यामुळे शाळेच्या परिसरात झाडे झुडपे वाढली आहेत. या भागात स्वाईन फ्लूचा रुग्ण आढळून आलेला आहे. त्यामुळे माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर यांनी महापालिका प्रशासनाकडे स्वच्छता करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली होती. त्याप्रमाणे स्वच्छता करण्यात आली आहे. तसेच बंद अवस्थेत असलेली शाळा तात्काळ सुरू करण्याची मागणी नगरसेविका बेलवलकर यांनी आयुक्तांना केली आहे.
मी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, प्रभाग क्रमांक 14. प्रभाग क्रमांक 14मध्ये महापालिका शाळा नंबर 2 गेली वर्षभर झालं ही बंद शाळा आहे. प्रशासनानं डिमॉलेशनमध्ये शाळा काढल्या करणं इथली शाळा 4 नंबर शाळेमध्ये गेली आहे आणि गेली वर्षभर झाला बंद असल्या कारणानं इथं गवत आणि झाडीचं साम्राज्य झालं आहे. गेली 2 दिवसापूर्वी इथं स्वाईन फ्लूचा एक पेशंट सापडला होता. त्यामुळे नागरिकांमधून तक्रार होत होती की ही शाळा स्वच्छ करण्यात यावी. आज आपले स्वच्छता निरीक्षक साबळे आणि आपले कर्मचारी, महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी यांच्यामार्फत आपण इथं स्वच्छता करून घेत आहोत. काल मी आयुक्तांना भेटून ह्या शाळेविषयी पूर्ण कल्पना दिली आहे.